बदलापूरमध्ये सुद्धा सध्या तुफान पाऊस सुरू आहे. बदलापूरमध्ये चार तासात एकशे साठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली. शंभर नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. आपत्कालीन स्थितीमध्ये बारा हजार नागरिकांची राहण्याची व्यवस्था करण्यात आली. पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी नगरपालिकेची आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा आता सज्ज झाली. अवघ्या चार तासात बदलापूरमध्ये एकशे साठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली. उल्हास नदीने इशारा पातळी गाठल्यामुळे नगरपालिका प्रशासनानं शंभर नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले. तसंच परिस्थिती पूर परिस्थिती निर्माण झाल्यास बारा हजार नागरिकांची राहण्याची व्यवस्था पालिका प्रशासनामार्फत करण्यात आली असल्याची माहिती प्रशासक मारुती गायकवाड यांनी दिली. या पावसामध्ये कोणत्याही प्रकारची जीवित तसंच वित्तहानी झालेली नाही. सकाळच्या सुमारास भुयारी मार्गात अडकलेली कार तातडीनं क्रेनच्या सहाय्यानं हटवण्यात आल्याची माहिती सुद्धा गायकवाड यांनी दिली. हवामान विभागाने दिलेल्या पावसाचा इशारा लक्षात घेता नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनानं केलं.
तरी चार तासामध्ये जवळपास एकशे साठ मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला बदलापूरमध्ये आणि ह्या ह्या पाऊस म्हणजे प्रचंड पाऊस आहे, म्हणजे जणू ढगफुटी सदृशच परिस्थिती आहे. सकाळी आठ साडेआठ वाजता नॉर्मल पाणी होतं, परंतु चार तासामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. नगरपालिकेनं जवळपास बारा ते सा साडेबारा हजार लोकांचं राहू शकतील, लोकांना आम्ही शिफ्ट करू शकतो अशी आमची व्यवस्था आहे. आत्ताच तुम्ही बघाल तर शंभर लोक आम्ही शिफ्ट केले आहेत. आमची फायरची टीमसुद्धा फिरत आहे, अलाउन्ससुद्धा आम्ही करत आहोत आणि कुठल्याही स्वरूपाची आर्थिक किंवा जीवितहानी होणार नाही या अनुषंगानं नगरपालिकेनं तशी काळजी घेतलेलीच आहे.